6 मोटरसायकलसह सराईत चोरटा ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळालेल्या माहितीने संगमनेर येथील सराईत मोटरसायकल चोर अक्षय सावंत तामचीकर पांढुर्ली चौफुली परिसरात येणार असल्याबाबत माहिती मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पांढुर्ली चौफुली परिसरात साध्या वेशात सापळा रचून अक्षय सावंत तामचीकर यास ताब्यात घेतले. त्याच्याकडून चौकशी करता त्याने देवळाली कॅम्प, सिन्नर, नांदूर शिंगोटे, मोशी, पुणे, संगमनेर परिसरातून मोटरसायकल चोरी करून आणलेल्या असल्याबाबत माहिती दिली. त्याच्या ताब्यातून 3,10,000 रुपये किमतीच्या एकूण 6 चोरीच्या मोटारसायकली जप्त करण्यात आल्या आहेत. आरोपीस पुढील कारवाई कामी वावी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आलेला आहे. सदरच्या आरोपिताकडून अजून बरेच मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, स्थानिक गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, अंमलदार नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रकाश कासार यांच्या पथकाने केली आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.